नमस्कार, मी Shubhangi Maratha Darbar या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. जेवणामध्ये पालकाची भाजी आणि साधं वरण असे दोन प्रकार करण्यापेक्षा कधीतरी डाळ पालक करून बघा, जेवणाची रंगत तर वाढेलच आणि तोंडालाही चव येईल. तर आज आपण बघणार आहोत ढाबा स्टाईल डाळ पालक घरच्या घरी कशी करायची, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. डाळ पालक बनवण्यासाठी या ठिकाणी मी सुरुवातीला ही तुरीची डाळ घेतलेली आहे. ही डाळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. या वाटीने मोजून मी 1 वाटी डाळ घेतलेली आहे. आता याच वाटीने पाणी टाकून घ्यायचं. 1 वाटी डाळीसाठी डाळ शिजण्यासाठी यामध्ये 3 वाट्या पाणी टाकून घ्यायचे. डाळ चांगली शिजण्यासाठी यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं. आता कुकरला झाकण लावून ही डाळ गॅसवर 3 शिट्ट्या होईपर्यंत शिजून घ्यायची. आपण रेग्युलर वरण करतो सेम त्याच पद्धतीने. डाळ शिजतीये तोपर्यंत या ठिकाणी मी थोडीशी पालक स्वच्छ धुवून नंतर अशी बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपण वळूया गॅसकडे. मी गॅसवर एक कढई तापत ठेवली आहे. भाजी बनवण्यासाठी सुरुवातीला या कढईमध्ये मी तेल टाकून घेणार आहे. कढईमध्ये जवळपास मी 1.5 पळी तेल टाकून घेतलंय. तेल चांगलं तापलं की यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे. जिरे असे मस्त तडतडून फुलले की यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकून घ्यायचा. कढीपत्ता पण तेलात असा छान तळल्यानंतर या ठिकाणी मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या सोलून अशा बारीक चिरून घेतल्या, त्या यामध्ये टाकून घ्यायच्या. हा लसूण तेलावर मस्त असा तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. हे बघा, लसूण असा मस्त तांबूस रंगावर तळत आलाय. यामध्ये आता मी एक कांदा असा बारीक चिरून घेतलाय, तो या कढईमध्ये टाकून घेणार आहे. हा कांदा पण तेलामध्ये 2 ते 3 मिनिटं याचा थोडासा कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा. हे बघा, कांद्याचा थोडासा कलर असा चेंज झालाय. यानंतर यामध्ये या ठिकाणी मी एक मीडियम साईजचा टोमॅटो पण असा बारीक चिरून घेतलाय, तोही या तेलामध्ये टाकून 2 मिनिटं तेलामध्ये चांगला असा परतून घ्यायचा आहे. हा कांदा आणि टोमॅटो चांगला शिजण्यासाठी यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे.
व्यवस्थित असं परतून पाणी आटूपर्यंत हे चांगलं असं शिजू द्यायचं. हे बघा, यामधील पूर्णपणे पाणीही आटलंय आणि याला तेलही सुटलंय. आता यामध्ये काही मसाले टाकून घेऊया. या ठिकाणी मी 1 चमचा धने पावडर घेतलेली आहे, तीही यात टाकून घ्यायची आणि हा 1 चमचा कांदा लसूण मसाला. याऐवजी तुम्ही कोणताही मसाला वापरू शकता. यानंतर यामध्ये थोडीशी हळद पावडर आणि 1 चमचा या ठिकाणी मी बेडगी मिरचीचे लाल तिखट घेतले आहे, तेही यामध्ये टाकून घ्यायचे. हे सर्व मसाले तेलामध्ये मिनिटभर चांगले परतून घ्यायचे. मसाले परतल्यानंतर जो चिरून घेतलेला पालक होता तो यामध्ये टाकून हा पालक या मसाल्यामध्ये व्यवस्थित असा परतून घ्यायचा. हा परतत असताना यामध्ये अजिबात पाणी टाकायची गरज नाही, कारण पालकामध्ये भरपूर प्रमाणात पाण्याचं प्रमाण असतं. 2 ते 3 मिनिटांसाठी हा पालक यामध्ये चांगला शिजू द्यायचा. पालक शिजतोय तोपर्यंत आपण डाळ बघूयात. हे बघा, डाळ पण आपली चांगली शिजली. आता या डाळीमध्ये थोडंसं पाणी टाकून ही डाळ पातळ करून घेऊयात. साधं वरण बनवतो सेम तशी. 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत. पालक पण या मसाल्यासोबत व्यवस्थित असा शिजलाय. आता यामध्ये तयार झालेलं वरण टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. हा दाल पालक कितपत पातळ हवाय या अंदाजाने यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. पाणी हे यामध्ये गरम करूनच टाकायचं. सगळ्यात शेवटी यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून याला चांगली अशी उकळी काढून घ्यायची. हे बघा, 2 ते 3 मिनिटांनंतर छान अशी उकळी यायला लागते. आता यामध्ये चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. परत एकदा चांगलं मिक्स करून गॅस हा बंद करून टाकायचा. ही दाल पालक तयार झाली. आता ही आपण काढून घेऊयात. खरं तर पालक भाजी ही आरोग्यास गुणकारी अशी भाजी आहे, पण अनेक जण ती खात नाही. या पद्धतीने तुम्ही डाळ पालक एकदा घरी बनवाल तर लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळे आवडीने खातील. नेहमीप्रमाणे तुम्हाला हाही व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करून सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.